नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं weekly analysis, वीकली विश्लेषण. चला आता मग सुरू करूया. मार्केट ओव्हरऑल जर बघायचं झालं तर लक्षात घ्या, एक चांगल्या नोटवरती क्लोज झालं असं मी म्हणेन, कारण ह्या फॉलनंतर जवळपास हा बॉटम बनून मार्केट एक आहे या आठवड्यात जवळपास ही जी रेंज आहे या रेंजमध्ये व्यवस्थित क्लोज झालेलं आहे, हे लक्षात असू द्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केट ज्या रेंजमध्ये आहे त्या रेंजमध्ये ह्याच्या आधीसुद्धा होतं, म्हणजे जवळपास इथे कसं होतं, साईडवेज होतं, हे लक्षात घ्या. आणि ह्याला आपण म्हणू शकतो बुलिश टू साईडवेज मार्केट. काय म्हणू शकतो? Bullish to sideways market, हे लक्षात घ्या. ठीक आहे. सो आता आपल्याला काय एक्सपेक्ट आहे येणाऱ्या आठवड्यासाठी? पहिली गोष्ट, एक तर वरच्या दिशेने ब्रेकआउट किंवा एक तर दिशेने काय खालच्या दिशेने ब्रेकआउट, हे लक्षात असू द्या. किंवा मार्केटमध्ये परत माझे आहे हे जवळपास एक आपण म्हणू शकतो चॉपी लेवलला ट्रेड बघायला मिळू शकतो. परंतु जरी चॉपी लेवलचा विषय असेल तरीसुद्धा आता काय झालं, एक हायर लोज बनून जवळपास वर जाण्याचा प्रयत्न केला. 20 मुव्हिंग 25 मुव्हिंग ॲव्हरेज जो आपला एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज त्याच्यावरती क्लोज सध्या बघायला मिळाला आणि ही चांगली गोष्ट आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आता बँक निफ्टीचा विचार करताच लक्षात घ्या, एक अशी ट्रेंडलाईन आपण काढू शकतो का? डेफिनेटली येस. बघूया, जवळपास ट्रेंडलाईन काढायची असेल तर लक्षात घ्या ती म्हणजे अशी. ओके, त्याचबरोबर आता ट्रेड घ्यायचा विचार केला तर लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेंज आपली झाली ती म्हणजे अशी जवळपास, ती म्हणजे ही, म्हणजे थोडक्यात तुम्हाला समजत असेल कुठला पॅटर्न बनतो, एक चांगला बुलिश पॅटर्न बनतोय, लक्षात घ्या. आणि थोडक्यात जवळपास काय एक मोठ्या ब्रेकआउटची तयारी आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास या आठवड्यात जर मार्केट एक वरच्या दिशेने जात असेल तर डेफिनेटली आपल्याला हा जो जवळपास जो फॉल बघायला मिळाला होता तो डेफिनेटली जो फॉल जो आहे हा पूर्णपणे मार्केट जे आहे रिकवर करू शकतं. कोणता फॉल? हा वरचा जो फॉल आहे, म्हणजे जवळपास मार्केट परत एकदा 54,400पर्यंत सुद्धा निफ्टी बँक जाताना बघायला मिळू शकते, हे मित्रांनो लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता थोडंफार निगेटिव्ह विषयसुद्धा बघूया. लक्षात घ्या, थोडंफार लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जो गॅपअप झाला होता त्याच्यानंतर हा होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय 51,800च्या वरती, हे लक्षात घ्या. ज्या अर्थी आपल्याला काय समजलं, 51,800 एक चांगली सपोर्ट झोन आहे या कमिंग वीकसाठी, हे लक्षात घ्या. त्याच्या खालची सपोर्ट झोन असणार आहे ती म्हणजे 51,500ची, त्याच्या खालची बरोबर, आणि त्याच्या खालची असणार ती म्हणजे 51,200ची. या तीन रेंजेस आहेत या आठवड्याच्या करंटसाठी वीक्सच्या एक मोठ्या सपोर्ट झोन्स. लक्षात घ्या, जर गॅप भरायचा असेल मार्केटला तर डेफिनेटली मार्केट खाली येऊ शकते 51,800चा लेवल तोडून 51,600 ते 51,500, इव्हन 51,300, 51,200पर्यंत सुद्धा मार्केट परत एकदा खाली येऊ शकतं, हे लक्षात घ्या. कशासाठी म्हणू शकतो हा गॅप भरायचं म्हटलं तर, हे लक्षात घ्या. परंतु निफ्टीने गॅप भरला, आता निफ्टीकडे जाऊ तेव्हा तुम्हाला त्या काही गोष्टी व्यवस्थित समजतील. निफ्टीने तो पूर्ण गॅप भरलेला आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता हा जो पॉईंट आहे लक्षात घ्या, सोमवारी काय आपल्याला बघणं गरजेचं आहे, मार्केट ओपन कसं होते, जिथे क्लोज झाला 52,000च्या वरती, इथूनच पिक बघायचं म्हटलं तर 52,200, 52,400, 52,500, थोडक्यात काय वरच्या लेवल्स परत एकदा उचलायचा प्रयत्न करू शकतो. एक चांगली ग्रीन कॅन्डल जर सोमवारी आपल्याला इथे बघायला मिळाली तर डेफिनेटली आपण एक्सपेक्ट करू शकतो मंगळवारीपासून एक चांगली तेजी वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. परंतु जर मार्केट ओपनच ह्या रेंजच्या आसपास झाला कुठेतरी साईडवेज, लक्षात घ्या, आणि तिथून जर खाली आला आणि 51,800ची लेवल तोडून गेलं तर डेफिनेटली याच्याखाली आपण पुट बाय करायचा विचार करू शकतो. 400-500 पॉईंट, इव्हन 700-800 पॉईंट का असताना थोडाफार खालच्या दिशेने एक ट्रेड घेण्याचा विचार करू शकतो, हे लक्षात घ्या. बाईंग लेवल आहेच, परंतु साईडवेज आहे सध्या आणि बाईंगसाठी थोडाफार ब्रेकआउटसाठी खरोखर खूप वेळ आहे. परंतु सरळ सांगायचं असेल तर ही लेवल जर तुटली तर डेफिनेटली थोडाफार एक सेलिंगच्या दृष्टिकोनातून एक जवळपास तो गॅप भरण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला मोमेंटम खालच्या दिशेने विरुद्ध दिशेने चांगली बघायला मिळू शकते या आठवड्यात, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपण थेट जर निफ्टीकडे, निफ्टी आजच्या दिवसाची कॅन्डल कशी झाली आहे, स्ट्रॉंग झालेली आहे, डेफिनेटली स्ट्रॉंग कॅन्डल झालेली आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो डाऊन ट्रेंड जो होता जवळपास तुम्हाला बघायला मिळेल तो म्हणजे जवळपास अशी एक ट्रेंड लाईन काढू शकतो, त्याच्यावरती हा ब्रेकआउट आहे आणि त्याच्यावरती ही होल्डिंग आहे, हे लक्षात घ्या. मग जवळपास काय एन पॅटर्न बनवण्याचा संदेश आहे, लक्षात घ्या मित्रांनो मी काय सांगतोय ते. त्याचबरोबर 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न चालला आहे आणि जो गॅप होता कुठला, हा जो गॅप होता तो गॅप भरलेला आहे काल आणि आज जवळपास एक चांगली बुलिश कॅन्डल क्लोज झाली आहे. जवळपास काय या पॅटर्नला काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि इथेच समजते मार्केट काय एक उचलण्याचा प्रयत्न करू शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मग आपण काय करू शकतो लक्षात घ्या, तुम्ही स्विंग ट्रेडर असाल, स्विंग ट्रेडिंगचा सरळ विषय सांगतो. 24,400च्या वरती जसं होल्ड करेल ना तसं एंटर करायला चालू करा आणि 24,500 पासून तुम्ही जवळपास काय अजून लॉट्स एंटर करू शकता, जसे 24,500 लेवल थोडे बाईंगच्या दृष्टिकोनातून थोडक्यात काय 500 700 800 पॉईंट वरच्या दिशेने आरामात मोमेंटम बघायला मिळू शकते, कारण मार्केट आता इथे काय बनवत आहे, बॉटम बनवतंय, हे लक्षात घ्या. आणि बॉटम इथूनच बनवायला सुरुवात केली होती आणि हा जो आहे हा बॉटम बनवण्याचा विषय, हे लक्षात घ्या. कसं खाली आहे मला हे असं खाली आलं होतं, त्याच्यानंतर इथे जवळपास वरती जवळपास काय खालच्या दिशेने विरुद्ध दिशेने एक चांगला पॉझिटिव्ह पॅटर्न बनतोय, चांगला ब्रेकआउटचा विषय बघूया, चांगला ब्रेकआउट बघायला मिळतोय का, पण सोमवारी आपल्याला समजू शकतो एक चांगली बुलिश कॅन्डल काय तर काय थोडाफार वेट करावा लागेल, या आठवड्यात नाही झालं तर मग पुढच्या आठवड्याचा विषय आपण करू शकतो. ठीक आहे, चांगली सपोर्ट रेंज कोणती आहे, निफ्टी 23,800 चांगली सपोर्ट रेंज आहे आठवड्यासाठीची, लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर 24,000 ज्याच्यावरती मार्केट होल्ड केलं आहे, लक्षात घ्या, या दोन रेंजेस चांगले सपोर्टच्या तुम्ही नोट डाऊन करू शकता. त्या रेंजच्या आसपास येताच मार्केट थोडंफार एक वरती पुश करण्याचा प्रयत्न करू शकतो. अंटील अनलेस ती लेवल तुटली तर मग आपल्याला जे पॅटर्न्स बनतात, बॉटम बनतो तो डेफिनेटली ते लेवल सोडून शकतो आणि मग थोडक्यात काय प्राइस ॲक्शन मग सांगू शकते की मार्केटमध्ये परत सेलिंग जे हे कंटिन्यू बघायला मिळू शकते. थोडक्यात 23,800च्या खाली मग परत 23,400, 23,200, 23,000ची लेवलसुद्धा टेस्ट करताना मार्केट बघायला मिळू शकतं. जसं की ही जो आहे हा जो बॉटम जो आहे कुठला, हा बॉटम जसं मार्केट तोडून जाईल.
ओके, आता आपण विचार करू शकतो. माझ्यामध्ये तुम्हाला समजते प्राइस ॲक्शन नक्की काय नक्की सांगण्याचा प्रयत्न करते. जसं 25 मुव्हिंग ॲव्हरेज आहे, आता ह्याच्यावरती होल्ड करते काय सोमवारी बघणं गरजेचं आहे. एक चांगली बुलिश कॅन्डलची गरज आहे ते या ब्रेकआउटसाठी. जवळपास 24,400 वन्स अगेन मोठी लेवल आहे, तुटताच एंटर करा आणि त्याच्यानंतर 24,500 कन्फर्मेशन झोन आहे, त्याच्यावरती तुटताच मग 100 पॉईंटच्या वरती होल्ड करताच 400-500 पॉईंट आरामात. जवळपास काय हा आठवड्यात तुम्हाला तो ब्रेकआउटचा एक जवळपास आपण म्हणू शकतो एक क्लीन क्लिअर कट कन्फर्मेशन बघितलं तर डेफिनेटली तुम्ही लॉंगसाठी जाऊ शकता मार्केटमध्ये, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता आपण काय विचार करू शकतो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सेलिंगचा विषय झाला, बाईंगचा विषय झाला आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मार्केटमध्ये ही जी सेलिंग होती, मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला सर्व सदस्यांना, जे सगळे कोणी व्हिडिओ बघत असतील, अदानीचा इश्यू असो कुठला इश्यू असो, आपल्याला काय त्याची लेणं देणं नाही, लक्षात घ्या. सगळ्या गोष्टी पॉलिटिकल केल्या जातात, परंतु कंपनीमध्ये दम आहे, चांगल्या लेवलला स्टॉक्स भेटतात, आरामात उचला, भविष्यात त्यांच्याशिवाय काही पर्याय नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, अदानी म्हटलात किती काय झालं, हे थोडक्यात काय ग्लोबल पूर्ण पॉवर आहे, ग्लोबल प्रेशर आहे, आणि त्या सगळ्या गोष्टींनी आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न झाला. सगळ्या गोष्टींचा तुम्ही जिओ पॉलिटिकल सगळ्या गोष्टी जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला समजत असेल मला की काय सांगायचं आहे. सो सरळ सांगायचं असेल तर डेफिनेटली चांगले शेअर्स आहेत, चांगल्या किमतीत भेटतात, बघा बिंदास एंटर करा, ॲव्हरेज करून टाका थोडंफार हळूहळू हळूहळू. SIP टाईपसुद्धा एंटर करू शकता, एक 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 जरी घेतला तरी चालेल, भविष्यासाठी चांगले आहे, लक्षात घ्या. इथे तुमची मी रजा घेतोय मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.